नमस्कार मंडळी, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजेच नऊ नोव्हेंबरचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की जीवाने पार्थला शाहूवाडीच्या प्रॉपर्टीवर न जाण्यास मनवलं होतं आणि म्हटला होता की आपण तू बरा झाला की मग जाऊया, आणि ते टाळलं होतं. पण आता पार्थ बरा झाल्यावर जीवा ती शाहूवाडीची प्रॉपर्टी कुठून आणणार होता, कारण ती जागा तर त्याने लोनसाठी मॉर्गेज ठेवली होती. आणि इकडे काव्या नंदिनीच्या रूममध्ये प्रीतीचा गिफ्टचा बॉक्स काढताना सगळं सामान खाली पाडते आणि त्यातून जीवा आणि काव्या यांचा पास्टच बाहेर पडतो आणि त्या पास्टने नंदिनी ताईची तर हातावरची मेहंदीच पुसून जाते. आणि काव्या मनातल्या मनात बोलत असते की देवा, की काय झालं हे देवा. आता यापुढं काय झालं ते आजच्या भागात पाहूया. काव्या मात्र खाली उतरून नंदिनीला म्हणत असते, सॉरी ग ताई, मी तुझी सगळी मेहंदी खराब करून टाकली ग, मला प्लीज माफ कर. नंदिनी म्हणते, अगं हो काव्या, काही हरकत नाही, तू ते मुद्दाम थोडीच केलंयस, बॉक्स आता पडलास तर सगळा आपण काय करणार होतो ना. पण काव्या मात्र खूप रडक्या आवाजात बोलत असते, अगं पण ताई, माझ्यामुळं तुझी ही इतकी चांगली मेहंदी खराब झाली. अगं ताई, तू ह्या मेहंदीसाठी किती खुश होतीस आत्ता, आणि मी त्या खुशीवर त्या आनंदावर पाणी फेरलं सगळं. थांब ताई, मी ते मेहंदी नीट करते थोडी, असं म्हणत काव्या तिचा हात तिच्या ओढणीने पुसायला लागते. मग नंदिनी म्हणते, अगं राहू दे गं काव्या, it's okay, तू हे मुद्दाम थोडी केलंयस आणि माझ्यासाठी तू तुझी ओढणी खराब नको करून घेऊस. आत्ताच मी जीवाचा टी शर्टसुद्धा खराब केलंय, माझ्या या मेहंदीच्या हट्टासाठी तुमचं सगळं नको खराब व्हायला, नाही का? हे ऐकून काव्याला चांगलाच झटका लागलेला असतो. पण काव्या काही ऐकायला तयारच नसते. तिने एकच रट लावलेली असते की ताई, ही सगळं माझ्यामुळंच झालं आणि ह्या मोल्डमुळे सुद्धा. मग नंदिनी म्हणते, अगं ठीक आहे काव्या, काही हरकत नाही, असू दे. मग नंदिनी तिकडून नॅपकिन घेते आणि सर्व मेहंदी पुसून टाकते आणि म्हणते, आता सगळी मेहंदी पुसून टाकली म्हणजे आता काही टेन्शनच नाही काव्या. आणि हो काव्या, या मोल्डने मला फक्त आत्ता नाही तर अगोदरसुद्धा खूप रडवलंय. काव्या म्हणते, काय म्हणजे? अगं काव्या, म्हणजे ही हा मोल्ड माझ्याकडूनच तुटला होता, तेव्हा जीवा माझ्यावर इतके ओरडले होते आणि रागावले होते ना, जणू मी त्यांचा श्वासच हिरवून घेतलाय. आणि तुला वाटत असेल काव्या, हे मोल्ड माझ्या आणि जीवाच्या हाताचा असेल, पण नाही काव्या, हे मोल्ड जीवा आणि त्यांच्या भूतकाळाचं आहे. आणि जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा जीवा खूप वैतागलेले होते जेव्हा मी त्यांच्यासमोर होते. यावरून हे लक्षात येतं की जीवा आणि त्यांच्या त्या प्रेयसीचं एकमेकांवर खूप अपार प्रेम असेल म्हणून. पण असो काव्या, पण त्या मुलीने आता ज्या मुलाच्या नावाने मंगळसूत्र घातलं असेल त्या मुलासोबत तिने खुश राहावं इतकंच मला वाटतंय. आणि काव्या मात्र तिचं बोलणं ऐकून स्वतःलाच दोष देत असते की हे सगळं तिच्यामुळेच झालं म्हणून, सगळं खराब करून टाकलं मी वगैरे वगैरे. आणि इकडे वसू आत्या रम्याच्या रूममध्ये येते आणि रम्याला म्हणते, अगं दार लाव पहिले तू. अगं काय झालं आई? अगं आपण जे इतक्या दिवस शोधत होतो ना त्याचं उत्तर मिळालंय. रम्या म्हणते, काय?
अगं वेडी आहेस का तू? त्या पेनड्राईव्हबद्दल आपण माहिती शोधत होतो ना, तीच माहिती मिळाली. रम्या खुश होते आणि म्हणते, अगं कसं, सांग ना पटकन. अगं रम्या, मी ज्वेलरकडे गेली होती ना, तिकडेच त्याचं उत्तर कळालं. रम्या म्हणते, अगं पण ज्वेलरकडं कसं? असं म्हणत ती थोडा विचार करते आणि म्हणते, अगं आई, you mean जीवाने घरातील दागिन्यांची चोरी केली आणि ते विकले की काय? मग वसुआत्या तिचं तोंड दाबत म्हणते, अगं ओरडू नकोस, मी सांगते तुला काय झालं ते. मग वसुआत्या तिला सगळं सांगू लागते की नेमकं जीवाने इतके दहा करोड रुपये कुठून आणले होते ते. मग रम्या म्हणते, बापरे, अगं या जीवाने असं काही केलंय हे जर घरात माहीत पडलं ना तर त्याचं तर अवघडच होईल. पण पण आई, आता आपल्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल का? मग वसुआत्या म्हणते, अगं ते तू टेन्शन नको घेऊस, काय करायचं आणि कसं करायचं ते मी अगोदरच प्लॅनिंग करून ठेवलंय. रम्या म्हणते, अगं आई, मला पण सांग की काय करणार आहेस तू? अगं रम्या, उद्या आईचा म्हणजेच आजीचा वाढदिवस आहे, तर आपण दरवर्षी आजीच्या वाढदिवसाला तिच्या दागिन्यांची पूजा करत असतो आणि यावर्षीसुद्धा पूजा होणारच. आणि जेव्हा पूजेसाठी तो हार काढायला जातील तेव्हा त्यांना तिथे हार दिसणारच नाही आणि मग त्यांना त्यांची अद्दल घडेल आणि जीवाचं खरं तोंड सगळ्यांसमोर येईल आणि कळेल घरच्यांना की जीवाने कशी माती खाल्ली आहे ती. लई माज आहे ना या नंदिनी आणि मानिनीला. आता बघ तू फक्त रम्या कशी जिरते ह्या दोघांची पण. माझ्याशी पंगा घेता की काय? रम्या म्हणते, हो आई, आता खरी मज्जा येणार. आणि इकडे काव्या अजूनसुद्धा त्या गोष्टीमुळे रडतच असते आणि नंदिनी येऊन तिला म्हणते, अगं काय झालं काव्या, रडतेस कशाला तू, सांग मला नीट काय झालं ते. काव्या म्हणते, नाही नाही काही नाही. मग नंदिनी म्हणते, अगं हो, तू त्या मुलीबद्दलच विचार करत बसली आहेस का? अगं कोण ती, कुठली मुलगी, तिचा तू कुठं मनावर घेऊन बसली आहेस, जाऊ दे की, सोडते आता. मग काव्या म्हणते, ताई तुला नाही होत का त्रास त्या मुलीचा, तिची आठवण काढून? नंदिनी म्हणते, होतो ना त्रास, म्हणजे अगोदर व्हायचा, आता नाही काही फरक पडत मला त्या गोष्टीचा, कारण मुलगी आता तिच्या नवऱ्यासोबत ती खुश असावी असं मला वाटतंय. आणि तुला सांगते काव्या, हे जीव आहेत ना त्या मुलीच्या आठवणीमध्ये, तिच्या प्रेमामध्ये इतके हरवून गेले होते ना की मी त्यांची बायको आहे हे सुद्धा ते विसरून गेले होते. पण काव्या कसं असतं माहिती आहे, एखादी व्यक्ती आपल्यासमोर नसली ना आणि ती आपल्याला दररोज दिसत नसली ना तर त्या व्यक्तीची आठवण, चेहरा सगळं काही पुसट व्हायला लागतं. आणि तसंच आहे, ती मुलगी तिच्या नवऱ्यासोबत सुखी संसार करत असेल ते चांगलंच आहे. आणि आता हळूहळू जीवा आणि माझी चांगली बॉन्डिंगसुद्धा व्हायला लागली आहे. सगळे दुरावे आता मिटायला लागले, म्हणून काही आता मी त्या मुलीचं टेन्शन घेत नाही. काव्या तर हे सगळं ऐकून नुसतं स्वतःलाच दोष देत असते आणि म्हणत असते की ती मुलगी मीच आहे. हे जेव्हा ताईला कळेल ना तेव्हा ताईची अवस्था काय होईल ते देवच जाणे. आणि नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, आपण जसं घरातील आवडत्या वस्तू पण वापरत नाही येणाऱ्या गोष्टी सगळं कसं जपून ठेवतो तसंच तिचंसुद्धा झालं आहे. ती मी मिस के आणि तिच्या गोष्टी मला फेकूनही देता येत नाही आणि त्या गोष्टींना जपून ठेवावं याचं काही कारणही उरलेलं नाही, म्हणून मी नाही मनावर घेत या गोष्टी. चल मी आवरून घेते. आणि काव्या मनात विचार करत असते आणि बोलते की असं नाही आहे ताई, हे प्रकरण अजून संपलेलं नाही आहे. कारण जीवा जरी त्या मिस केला आता विसरले असतील तरी ती मिस के दररोज त्यांच्यासमोर येते, त्यांना भेटते, त्यांच्यासोबत बोलते, कारण ती मिस के मीच आहे ताई. हे जेव्हा तुला कळेल ना ताई तेव्हा तर कहरच होईल, कारण तू आमच्या आयुष्याला डाग लागू देणार नाहीस हे मला माहिती आहे. असा विचार काव्या नुसतं करत बसलेली असते. मग खाली सगळे नाश्त्यासाठी जमा झालेले असतात. मानिनी विक्रमला विचारत असते की विक्रम उद्या काय आहे आठवत आहे का? नाही यार मानिनी, मला तर नाही आठवत आहे आज काय आहे म्हणून. हे पार्थ सांग ना काय आहे आज? पार्थ म्हणतो बाबा मला पण नाही माहिती राव. मग विक्रम म्हणतो अगं मानिनी तुझा वाढदिवस आहे का? नाही यार तुझा तर नाही. मग आपल्या लग्नाचा वाढदिवस? नाही यार तो पण सुद्धा नाही. पार्थचा वाढदिवससुद्धा नाही. मग आहे तरी कोणाचा यार? मानिनी म्हणते आठवा आठवा, असे कसे विसरलात तुम्ही की उद्या कोणाचा वाढदिवस आहे म्हणून? मग तेवढ्यात नंदिनी आवरून खाली येते. छानशी अशी हिरव्या रंगाची साडी तिने घातलेली असते. मग विक्रम तिला विचारतो अगं नंदिनी उद्या काय आहे गं, कोणाचा वाढदिवस आहे? नंदिनी म्हणते अहो बाबा मस्करी करताय का तुम्ही? अहो ते मानिनी काकू तुमच्या आईबद्दल बोलत आहेत. विक्रम म्हणतो काय? अरे देवा देवा देवा, मी कसं काय विसरलो, sorry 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 Manini मी विसरलो. अहो माझी कशाला माफी मागताय, तुमच्या आईची माफी मागा. हो हो या आई मला माफ करा, मी विसरलो तुझा वाढदिवस, आता या पुढं नाही होणार असं. एक वेळेस मी माझ्या बायकोचा वाढदिवस विसरेल. नाही नाही सॉरी, एक करेक्शन करतो, माझ्या बायकोचा आणि तुझा वाढदिवस मी माझ्या मनावर करून ठेवेल, परत नाही विसरणार कधी, सॉरी. असं म्हणत तो वर बघत असतो. सगळे मात्र त्याचं बोलणं ऐकून हसत असतात. आणि पार्थ विक्रमला म्हणतो बाबा तसं मला पण माहीत नव्हतं हो ध्यानात. हो म्हणून हे सगळे आपला तिरस्कार करतात आणि मानिनी तिच्या सुनेचा आणि जीवाचा लाड करत असतात नुसतं. आणि नंदिनी तुला माहीत होतं वाढदिवसाबद्दल? हो ते बाबा जीवांनी सांगितलं होतं तेव्हा कळालं. अच्छा आहे कुठं तो जीवा? मग नंदिनी मानिनी म्हणते अहो विसरला का परत? तुम्हीच तर त्या आईस्क्रीम आणायला सांगितले होती ना. अरे हो यार, बरं नंदिनी अजून काय सांगितलं जीवाने आईबद्दल? अहो ते बरंच काही सांगितलं त्यांनी की आजीने त्यांना कसं काय काय पदार्थ शिकवायला सांगितले होते आणि कसं लाड करायचे ते त्यांचा ते सुद्धा. अच्छा का रे पार्थ तुझा लाड व्हायचा की नाही? बाबा माझा लाड नाही, मला फटके मिळायचे फटके. मग वसुआत्या म्हणते अरे पार्थ ते फटकेसुद्धा लाडानेच द्यायची आजी. आणि तिचा विक्रमच्या आणि आजीबद्दल ती सगळ्यांना सांगू लागते. आणि विक्रम म्हणतो हे असं वाढदिवस वगैरे करायला आईला अजिबात आवडत नव्हतं. मग पार्थ म्हणतो हो बाबा करेक्ट आहे. मग काव्यामध्येच त्यांना ओरडून म्हणते काय हो देशमुख तुम्हाला कुठल्या गोष्टीचा सिरियसनेस आहे की नाही?
मग विक्रम आणि मानिनी हसत असतात आणि विक्रम म्हणतो, अगं मानिनी, काव्य ही जेव्हा पार्थला देशमुख म्हणून ओरडते ना तेव्हा मला क्षणभर असं वाटतं की तूच ओरडली आहेस म्हणून. काव्य म्हणते, सॉ सॉरी हा. अगं ठीक आहे गं. नंदिनी म्हणते, आणि हो बाबा, मला जीवांनी हे सुद्धा सांगितलंय की तुम्ही कसं त्यांच्या सर्व वस्तूंची पूजा करायची ते. मग विक्रम म्हणतो, हो नंदिनी, ती दर नेहमी सांगायची माणूस हा त्यांच्या आठवणीत जिवंत राहत असतो, त्यामुळे ती आमची आई होती, आमची आजी होती, गुरु होती आणि मैत्रीणही होती आणि जीवाची तर मात्र बेस्ट फ्रेंडच होती. आणि तिने आम्हाला जे शिकवलंय त्यातूनच आम्ही आमचं घर चालवतो. मुळात आमच्या माध्यमातून अजूनही तीच घरं चालवते असं म्हणायला हरकत नाही. मग वसुआत्यामध्येच बोलते, ए विक्रम ऐक ना, मी काय म्हणते, उद्या आईचा वाढदिवस आहे तर आपण तसं तिच्या सर्व गोष्टींची पूजा करतोच, तर तसंच तिच्या जुन्या दागिन्यांची पॉलिश वगैरे करून आणली असती तर ज्वेलरकडे जाऊन, काय म्हणतोस मग? विक्रम थोड्या चिडक्या आवाजात म्हणतो, हो हो ठीक आहे, बघू आपण काय ते. वसुआत्या म्हणते, अरे बघू म्हणजे काय, माझीसुद्धा आई होती ती म्हणून म्हटले मी. विक्रम म्हणतो, हो मग आम्ही ठरवू सगळे आणि मग सांगतो तुला काय करायचं ते. वसुआत्या म्हणते, हे चल गं बाई रम्या, इथे आपल्या कुठल्याच गोष्टींना किंमत नाही आहे. असं म्हणत ते दोघेही रम्या आणि वसुआत्या वर जाऊ लागतात आणि त्यांचा प्लॅन फेल व्हायच्या मार्गावर असतो. पण तेवढ्यात नंदिनी खुर्चीवर बसते आणि म्हणते, बाबा पण मी काय म्हणते, मी तसं वसुआत्याची साईड घेऊन नाही म्हणत आहे, पण एकदा आपण उद्या त्या दागिन्याची ज्वेलरकडून पॉलिश करून आणू की. मग विक्रम म्हणतो, ठीक आहे बाबा, जाऊ उद्या करून आणून पॉलिश, खुश आता. आणि वर जाता जाता या दोघांनी हे ऐकलेलं असतं आणि वसुआत्या म्हणत असते रम्याला की हे बघ रम्या, आपलं काम तर झालं, आता उद्या जेव्हा विक्रम ज्वेलरकडे जाईल तेव्हा त्याला जीवाच्या कारनामाचा चांगलाच दिसेल. आणि मग जीवा आशाबाई आशाबाई करत येत असतो आणि मग बाबा म्हणतात, अरे किती वेळ, केव्हाची वाट बघत होतो आम्ही. आणि मग आशाबाई म्हणजेच त्यांच्या घरातील मोलकरीण येते आणि जीवाच्या हातातील सामान घेते. आणि मग मानिनी त्या आशाबाईला म्हणते, अगं ऐक ना आशा, उद्यासाठी तू ते तुझ्या मैत्रिणींकडून गजरा आणि फुलं आणि वेड्याची पानंसुद्धा घेऊन येशील हं? हो हो वहिनी चालेल, आणेल मी. आणि हो जीवा, तू तुझा ते आजीच्या सगळ्या वस्तूंची पूजा करायची आहे उद्या, तिने सर्व वस्तू उद्या मांडायच्या आहेत आपल्याला, तर ते तुझ्याकडचा तो हारसुद्धा घेऊन येशील बरं का. हे ऐकून तर जीवाचं तोंड एकदम गप्प होतं आणि तो मनात विचार करत असतो की आता उद्या मी तो हार कुठून आणू. आणि इकडे रम्या आणि वसुआत्या खूप खुश असतात, कारण त्यांचे फेकलेले फासे बरोबर पडलेले असतात. आणि वसुआत्या बोलते, आता यांना कळेल की नेमकं काय घडलं इथे. आणि जेव्हा विक्रम उद्या ज्वेलरकडून परत घरी येईल ना तेव्हा जीवाचं तोंड पाहिल्यासारखं असेल, चांगलेच बारा त्याच्या तोंडावर वाजलेले असतील. आणि यांना कळेल की जीवाने आनंद निवास विकत घ्यायला जीवाने आपल्या आजीचा हार विकला इथे. मग रम्या म्हणते, आणि या सगळ्या गोष्टींची खापड मात्र मी नंदिनीवर फोडेल, कारण या सगळ्या गोष्टी तिने सुद्धा सगळ्यांपासून लपवलेली असणार. माझा हात पिरगळला होता ना तिने आई, आता बघ उद्या का तिचा हात दगडाखाली असेल म्हणून.
उद्याचा दिवस तिच्यासाठी काळा दिवस म्हणून ठरेल, वसू आत्या म्हणते. आणि जीवासाठी आजची रात्र ही शेवटची चांगली शांत रात्र असेल. पण जीवाला तरी ते त्या आईच्या बोलण्यामुळे झोपच येत नसते. तेवढ्यात पार्थ येतो आणि म्हणतो, अरे जीवा झोपला नाही अजून? जीवा म्हणतो, अरे ते चाललोच होतो झोपायला, चल बाय. मग पार्थ म्हणतो, अरे लगेच कुठं पळतोय, ये इकडे बस, आपण गप्पा मारूया. अरे कालच तर मारल्या आपण गप्पा, असं जीवा म्हणतो. मग पार्थ म्हणतो, अगं मग काय झालं, नाही मारू शकत का? तसं काही नाही, पण जीवा मायरी तुमची दोघांची आवडती होती नाही पायरी? जीवा म्हणतो, दोघांची म्हणजे? अरे तुझी आणि आजीची रे. अच्छा हो बरोबर, आणि मला तर आजी नुसती बदडायची इथं. आणि पार्थ थोडा हसत असतो. पण जीवाच्या तोंडावर टेन्शन पाहून तो म्हणतो, काय रे जीवा, काय झालं? मी तुझ्या लाडक्या आजीची मस्करी केली म्हणून तू नाराज झालास की काय? नाही रे पार्थ, तसं काही नाही. मग काय झालं जीवा, खूप टेन्शनमध्ये दिसतोस? म्हणजे हे बघ, काय असेल तर मनात सांगून टाक आणि मोकळं हो बाबा, नाहीतर आपण अशा गोष्टी लपवून ठेवतो आणि नंतर मग वादळच येतं चांगलं मोठं. जीवा मात्र मनात विचार करत असतो की दादाला सगळं खरं सांगून टाकू का? आणि प्रेक्षकांनो, हा एपिसोड आणि रिव्ह्यू इथेच संपतो. आता यापुढे काय होईल याची आतुरता सगळ्यांनाच लागली असेल. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ आणि काव्या आजीच्या साडीमुळे थोड्या वेळ का होईना जवळ आलेले असतात. आणि मग नंतर इकडे आजीच्या वाढदिवसाला तिच्या सर्व वस्तूंची पूजा चालू असते. आणि नंदिनी म्हणते, अहो जीवा, तो आजीचा हार राहिला ना. मग मानून विक्रम ज्वेलरकडे जाऊन आलेला असतो आणि म्हणतो, त्याच्याकडे तो हार असेल तेव्हाच तो घेऊन येईल ना. नंदिनी म्हणते, अहो बाबा तुम्ही असं का म्हणताय? कारण हा याच लायकीचा आहे, ह्याच्या या या लाडक्या आजीचा हार याने विकून टाकला विकून. आणि सगळे शॉक झालेले असतात. प्रेक्षकांनो, आता पुढचा भाग नक्की पहा बरं का. तर प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच होतं. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.